नमस्कार मी राहुल टीव्ही मध्ये तुमचं स्वागत पुन्हा तीच विनंती आमचं हो, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आम्ही सगळ्याच प्लॅटफॉर्ममध्ये आहोत आणि तिथे तुम्ही जे जे मुद्दे टॅग करता बगतों कि ते आम्ही बघतोच आणि आता तर आम्ही ज्या पद्धतीनं ही माहिती सगळी महाराष्ट्रासमोर ठेवतो आहोत एक जबाबदारी म्हणून ठेवतो आहोत कारण ही जी घटना घडली आहे तो एक एक्झाम्पल सेट झाला पाहिजे महाराष्ट्रासमोर की अशी एखादी कृत्य जेव्हा केलं जात आहे तेव्हा माध्यम जबाबदार राजकारणी तेवढे जबाबदार गृहमंत्री तेवढे जबाबदार पोलीस काय करू शकता यातला एकही घटक जबाबदारीनं नाही ना वागला तर हे असंच चालू राहणार आहे त्यामुळे ते कसं चालू राहू नये असं वाटत असेल तर ह्या वार्तांकनाकडे आपल्याला खूप बारकाईनं बघायचं आम्ही काही नवीन सांगत नाही होत मी स्वतःची मतं पण देत नाही मला जेवढं ह्या पोलिसांच्या तपासातनं समोर येतं आहे त्याची फक्त सांधेही जोळायची मी जेव्हा श्री देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री पदाचा शपथविधी होता तेव्हा मुंबईमध्ये होतो आणि ज्या हॉटेलमध्ये मी थांबलो होतो तिथपासून ते ज्या आझाद मैदानावरती हा शपथविधी झाला तिथपर्यंतचा प्रवास करत असताना मला काही होर्डिंग दिसली आणि तेव्हा आवादा कंपनीचं नाव हे पहिल्यांदा मी बघितलं त्या आवादा कंपनीच्या नावाचे तिथे फलक लागले होते माननीय पंतप्रधानाचं आणि श्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन करणारे ते फलक होते म्हणजे ही कंपनी तसे इन्फ्लुएन्शियल कंपनी आहे आणि बहुधा त्यामुळेच असेल की अशी चर्चा आहे की या केसमध्ये पीएमओ मध्ये पण पर्यंत हे प्रकरण गेलं होतं इनिशियल स्टेजमध्ये आणि काही माध्यमांनी त्याच्या बातम्या पण छापल्या होत्या की श्री अमित शहा यांनी श्री देवेंद्र फडणवीस यांना या संदर्भात कळवलं वगैरे वगैरे पण ही कंपनी अर्थातच इन्फ्लुएन्शियल आहे याबद्दल काही प्रश्न नाही आणि म्हणूनच जो कराडचा जो रिमांड नोट जो आहे जो पीसीआर आता पोलिसांनी घेतला त्याच्यातल्या ज्या नोंदी आहेत ते त्या दृष्टीनं महत्वाचं आहे आणि मी आता महाराष्ट्राला या प्रश्नाचं उत्तर पहिल्यांदा देणार आहे की आवादा कंपनीनं दोन कोटी रुपयांची खंडणी का दिली काय अशी कारणं होती की ज्या कारणामुळं आवादा कंपनीला ही खंडणी द्यावी लागली त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल पण आधी या वाल्मी जी, मधे आ, ही जी न्यायालयामध्ये सादर झालेली रिमांड नोट आहे ती महाराष्ट्र बघतोय आता ही ही माहिती कुणाकडे नाहीये जे आम्ही तुम्हाला सांगतो आहोत जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की वाल्मिक कराड सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांच्या दरम्यान फोन कॉल झालेले होते आम्ही तुम्हाला सांगितलं की यातले काही फोन आ, सेल नंबर मोबाईल नंबर हे अमेरिकेमध्ये रजिस्टर्ड झालेले होते आज तेच सगळे तपशील महाराष्ट्र बघतो आहे आणि आता ही नवीन माहिती पण मी तुम्हाला सांगेन की काय कारण आहे की अवादा कंपनीनं दोन कोटी रुपयाची खंडणी दिली कुठुस्त्र होती की खरं म्हणजे दहा कोटी रुपयाची खंडणी त्यांना मागितली पण त्याच्या आधी आपल्याला हे जे पोलीस अधिकारी आहेत किरण पाटील अप्पर पोलीस अधीक्षक गुन्हे अन्वेषण विभाग छत्रपती संभाजीनगर यांनी ह्या संदर्भामध्ये जी रिमांड नोट केली त्यातले जे पॉइंट आहेत जे दहा मुद्दे आहेत ते दहा मुद्दे आपण नीट समजून घेऊ आणि ते मुद्दे फार महत्त्वाचे आहेत आता घडलंय काय हे मी तुम्हाला सांगतो हो, की ज्या कारणामुळे वाल्मिकला ह्या प्रकरणामध्ये पोलीस कोठडी मिळाली मुद्दा क्रमांक एक सदर गुन्ह्यातील आरोपींनी कट करून अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा केलेला म्हणजे ही संघटित गुन्हेगारी कट कधी होतो जेव्हा दोन पाच दहा लोक येतात जसं आपल्याकडे एकशे चौवेचाळीस बॉम्बे अॅक्ट प्रमाण आपण लावतो ज्याला दोन किंवा दोन पेक्षा पाच किंवा पाच पेक्षा अधिक लोक एकत्रित आले तर त्याला आपण जमावून तसं कट, एक कट ही एक डेफिनेशन आहे कायद्यामध्ये कट करण्यासाठी एक विशिष्ट संख्येनं लोक लागतात तसा कट दोन किंवा दोन पेक्षा अधिकच्या लोकांनी केलेला आहे तर वाल्मिक कराडनी तो कट केलेला आहे असं ह्या पोलिसांच्या रिमांड नोटमध्ये दुसरा मुद्दा सदर गुन्ह्यातील एक आरोपी अटक होणे बाकी आहे तो आरोपी फरार होण्यामध्ये वाल्मिक कराड यांनी काही मदत केली आहे का याबाबत तपास करणे इंटरेस्टिंग आहे म्हणजे हे पण आज महिलांना कळते की जो आता तो सांगले का कोणीतरी नावाचा घुसतो आरोपी आहे तो फरार आहे तर त्याच्या फरार होण्यामध्ये वाल्मिकचा हात आहे असा पोलिसांना संशय आहे तिसरा मुद्दा नवीन अटक झालेले आरोपी व सदर आरोपी यांच्याकडे एकत्रित बसून गुन्ह्याच्या संबंधाने तपास करायचा आहे जी नेहमीची पद्धती असते चौथा मुद्दा महत्वाचा आरोपी वाल्मिक कराड याने मयत संतोष देशमुख यांना दिलेल्या धमकीबाबत तपास करायचा आहे तसेच त्यांच्या झालेल्या संपूर्ण संभाषणासंदर्भात सखोल तपास करणे आवश्यक आहे जे मी आधीच सांगितलं होतं की यांच्यामध्ये फोनवरती ते संपर्कात होते मुद्दा क्रमांक सहा ज्याला सरकमन्स्टॅन्सिल एव्हिडन्सेस म्हणतो परिस्थितीजन्य पुरावा त्या सरकमन्स्टॅन्टिव्ह इव्हीडन्सेस तर मुद्दा क्रमांक सहा आरोपी घटनेच्या दरम्यान मोबाईलवरून एकमेकाच्या संपर्कात होते त्यांचेत काय बोलणे झालेले याचा तपास करायचा आहे मुद्दा क्रमांक सात आरोपीने दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी घटनेच्या काही वेळा आधी गुन्ह्यातील दुसरे आरोपी विष्णू साठे यांच्याशी फोनवर संपर्क साधलेला आहे त्यावेळी त्यांच्यात काय बोलले झाले याचा संदर्भ तपासायचा आहे जे महाराष्ट्राने काल सगळं समजून घेतलंय मुद्दा क्रमांक आठ एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस म्हणजे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने प्राप्त डिजिटल एव्हिडन्सचे अनुषंगाने आरोपीकडे आरुप, सखोल तपास करायचा आहे मुद्दा क्रमांक नऊ सदरच्या गुन्ह्यामध्ये आणखी कोणत्या आरोपीचा सहभाग आहे का याचा तपास करायचा म्हणजे पुन्हा एकदा लाईकली सो कारण कुठल्याही गुन्ह्यामध्ये असं घडू शकतो की हा जर संघटित गुन्हेगारीचा भाग आहे तर या गुन्ह्यामध्ये आणखी काही लोक सहभागी असू शकतात असा पोलिसांना म्हणजे सीआयडीला संशय आहे आणि त्या संशयाप्रमाणे ते तपास करतायत आता या नावाचा अंदाज तुम्ही लावा आपापल्या पद्धतीने लोक लावत आहेत पण अंटिनी नांदेस कुठलाही महत्वाचा पुरावा येत नाही तोपर्यंत कुणाचंही नाव घेणं अर्थात योग्य नाही सदर आरोपीने संघटित गुन्हे करण्याच्या सवयीचे असून या संदर्भात सखोल तपास करणे गरजेचे आहे यातील मुद्द्यावर अटक आरोपीकडे तपास करणे असल्याने त्यांच्या गुन्ह्याच्या तपास कामी दहा दिवसाची पोलीस कोठडी द्यावी आणि मग त्यांनी तपासाचा पोलीस डायरी ती जोडलेली आहे आणि मग सगळ्यांना माहिती की याच्यावरती आर्ग्युमेंट झाली वादी प्रतिवादीचं बोलणं झालं आणि सात दिवसाची पोलीस कोठडी वालमी करारला करण्यासाठी पण आता ह्या सगळ्याच्या आधी जी गोष्ट महाराष्ट्राला कदाचित पूर्णपणे माहिती नाहीये ती गोष्ट आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की आवाधा कंपनीनं ह्या लोकांना खंडणी खा दिली आणि हे एका कॉर्पोरेट अस्थापनेला कशा पद्धतीनं अक्षरशः गुडघे टकायला लावलं जातं तसे हे सगळे वर्णन आहेत हे पोलिसांचं वर्णन आहे जे कोर्टात काल सादर झालं आहे आणि आता ते मी तुम्हाला सांग काय घडलंय बघा पोलीस काय म्हणतात की घटनेनंतर मयत संतोष देशमुख यांच्याबाबत असलेली जी काही घटना घडली दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी सुदर्शन गुले व त्याचे साथीदारांनी मयत संतोष देशमुख यांचे अपहरण करून अपहरण करून त्यांचा खून केला त्या काळात सुदर्शन गुले विष्णू साठे व वा वाल्मिक कराड यांचे घटनेच्या अगोदर व नंतर घटनेदरम्यान एकमेकांना फोन कॉल झाल्याचे सीडीआर दरम्यान दिसलेलं आहे ज्या पुराव्याबद्दल आपण बोललो दिनांक हा आता इथे सुरुवात होते की आ, या अवादा कंपनीनं जी एवढी इन्फ्लुएन्शियल कंपनी कदाचित त्या कंपनीने विचार केला असेल की के दोन कोटी रुपये नथिंग वर अस कंपनी विच हॅज अ बिग कॉपरेट ऑफिस आणि विच हॅज अ लॉड ऑफ इंटरेस्ट इन बिझनेसेस त्यांनी या दोन कोटी रुपयाच्या गोष्टीबद्दल फार का ओहापोह केला नाही आणटिले अनलेस त्यांच्या कर्मचाऱ्या मारण होत त्याचं उत्तर इथे महाराष्ट्राला पहिल्यांदा मिळणार आहे दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस पूर्वी ऑक्टोबर महिन्यात म्हणजे गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये सुदर्शन गुले यांनी सदर कंपनीचे काम बंद पाडले होते आणि त्याच्या आधी काय घडले बघा दोन कोटीची खंडणीची मागणी केली आणि न दिल्यास काम बंद पडण्याची धमकी कुणी दिली आवाजा कंपनीचे शिवाजी थोपटे यांना अनेक वेळा परळी येथील कार्यालयात बोलावून आरोपी वाल्मिक कराड याने दोन कोटी रुपयांची खंडणीची मागणी केली आणि न दिल्यास काम बंद करण्याची धमकी दिली म्हणजे काल जे डिफेन्स लॉयर कोर्टामध्ये सांगत होते की आमच्या आशिलाच्या विरोधामध्ये तसे पुरावे आहेत फक्त त्यांचे एवढाच एक पुरावा हा काही पुरावा एवढाच एक पुरावा हा काही पुरावा असू शकत नाही परंतु पोलिसांनी आपल्या तपासामध्ये जे सांगितलं आहे ते फार महत्वाचं आहे की आवादा कंपनीचे शिवाजी थोपटे यांना अनेक वेळा परळी येथील कार्यालयात बोलावून आरोपी वाल्मी कराड यांनी दोन कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केली होती आणि न दिल्यास काम बंद करण्याची धमकी दिली होती दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराड यांनी विष्णू चाटे यांच्या फोनवरून सुनील शिंदे यांना फोन करून काम बंद करण्याची व सुदर्शन म्हणतो त्याप्रमाणे करण्याची धमकी दिली त्या दिवशी सुदर्शनने आवादा कंपनीत जाऊन वाल्मिक कराड यांची डिमांड पूर्ण करा नाहीतर काम बंद करण्याची धमकी दिली त्यानंतर आरोपीच्या मागण्या पूर्ण न झाल्याने दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस रोजी सुदर्शन गुले व त्याच्या साथीदारांनी पुन्हा आवादा कंपनी इथं जाऊन तेथील गार्ड व शिवाजी थोपटे यांना मारहाण शिवीगाळ व धमकी दिली त्या दिवशी मयत संतोष देशमुख व गावकऱ्यांचा विरोध केल्यावरून दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी ठरणाऱ्या खंडणीला अडथळा ठरणाऱ्या मयत संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांचा खून केला या सरील सर्व घटना गड़, घडत गड़, असतानाच्या काळात आरोपी वाल्मिक वाल वाल कराड इतर आरोपीचा संपर्कात असल्याचं सीडीआरवरून दिसून येत आहे म्हणजे वाल्मिक कराडनी पुण्यामध्ये सरेंडर होत असताना सोशल मीडियावरून स्वतःची क्लिप केली आणि मला फसवलं जात आहे वगैरे जे म्हटलं ते साफ कोट आहे अकॉर्डिंग टू पोलीस इन्व्हेस्टिगेशन दुसरी गोष्ट वाल्मिक कराड हा या सगळ्या लोकांच्या अगदी सुरुवातीपासून संपर्कात होता नव्हे तोच ही संघटित गुन्हेगारी चालवत होता हे पोलिसांच्या तपासावरून आता न्यायालयामध्ये आलेलं आहे वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून एकदा नाही दोनदा नाही अनेक वेळेला कंपनीचं काम बंद पाडलं गेलं कंपनीच्या लोकांना धमकी दिल्या गेल्या हेही या पोलिस तपासात उघड झालेलं आहे म्हणजे केवळ फोनवरून संपर्क साधून एकमेकांना इन्स्ट्रक्शन दिले असं नव्हे तर याच्या आधीचा जो ऑक्टोबर महिन्यापासूनचा सगळा घटनाक्रम आहे तो घटनाक्रम पोलिसांनी रेकॉर्डवरती आणला आहे आणि म्हणूनच वाल्मिकच्या अडचणीमध्ये भर पडलेली आहे आणि ती भर ही आता आणखी किती प्रकरणामध्ये वाल्मिकराडला अरेस्ट केली जाते त्याच्यावरती आरोप थांबूया हा था। पोलीस तपासामध्ये जे येत आहे त्यातले जे डॉट्स आपण द्यायला म्हणतो ते डॉट्स आम्ही जोडतो आहोत आणि ते महाराष्ट्राला सांगत आहोत प्रयत्न हाच आहे की ह्या घटनेमध्ये कुठल्याही पातळीवरती म्हणजे दोन समाज म्हणून पोलीस तपास म्हणून प्रत्येक घटनेमागं काही ना काहीतरी कार्यकारण भाव आहे तो आम्ही मांडणारच ज्याला कुणाला अशी इच्छा आहे की फक्त आम्हालाच अनुकूल असलेल्या गोष्टी तुम्ही सांगा असं होणार नाही समाजामध्ये ह्या सगळ्या घटनांचे वेगवेगळ्या पातळीवरती रिफ्लेक्शन्स आहेत मला आजही बारामती कृषी केंद्रामध्ये वेगवेगळ्या जातीचे बीडमधून आलेले लोक भेटले आणि त्यांनी सांगितलं की बीडमधल्या मंडळीकडे बघण्याचा एक वेगळ्या प्रकारचा दृष्टिकोन हळूहळू तयार झाला माझ्या मते हे आत्ता बीडमध्ये असलेल्या यापूर्वीच्या आणि यापूर्वी बीड जिल्ह्याचं राजकारण करणाऱ्या सगळ्या राजकीय पक्षाचं हे अपयश हमूया म्हणजे आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल लायकन लावा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे प्रयोग धन्यवाद